खूप छान प्रतिसाद मिळत आहे. धन्यवाद, धन्यवाद सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. यानंतर ज्यांच्या पायी आपण नेहमी नतमस्तक होत असे छत्रपती शिवाजी महाराज यांना मी मानाचा मुजरा करते आणि आपल्या कलाकारांना आमंत्रित करते. आस्ते कदम आस्ते कदम यामध्ये सहभागी कलाकार आहेत आदेश वाघिरे, शिवाजी चव्हाण, हंसराज डोळस, राज डोळस, अर्णव डोळस, शिवराज पांचाळ. धमाकेदार गाणं आहे आस्ते कदम.
अरे दिवंडी दिवंडी पेटवा, तोफांचा गजर होऊ द्या, साऱ्या साऱ्या जगाला कळू द्या, अखंड हिंदुस्थानात नवा सूर्योदय झालाय. सह्याद्रीच्या कुशीत वाघिणीच्या पोटी छावा जन्माला आला.
आस्ते कदम आस्ते कदम राज आलं आस्ते कदम. शंखनाद भिनला आज आभाळी, जाणता हा राजा अवतरला जगती. शंखनाद भिनला आज आभाळी, जाणता हा राजा अवतरला जगती. सळसळत्या रक्तात ठिणगी पेटली, ये सळसळत्या रक्तात ठिणगी पेटली, धगधगली नसा रुद्र ज्वालामुखी. आस्ते कदम आस्ते कदम राज आलं आस्ते कदम आस्ते कदम आस्ते कदम राज आलं आस्ते कदम. जी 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 राज आलं आलं जी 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 राज आलं आलं जी जी. भिनभिनला कंठात आक्रोशी हा रणी गरजला असा मर्द मावळा. भिनभिनला कंठात आक्रोशी हा रणी गरजला असा मर्द मावळा. वाघिणीच्या पोटी असा छावा जन्मला. जी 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 राम राजा जी जी. शत्रूच्या उरी सिंहासनी बैसला. आस्ते कदम राज आलं, आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, राज आलं, आस्ते कदम. शंखनाद भिनला हा आज आभाळी, जाणता हा राजा अवतरला जगती. सळसळत्या रक्तात ठिणगी पेटली, धगधगली नसा रुद्र ज्वालामुखी. रणनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासना महाराजाधिराज श्रीमंत शिवछत्रपती महाराज की जय. आस्ते कदम, आस्ते कदम, राज आलं, आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम, राज आलं, आस्ते कदम.
छत्रपती शिवाजी महाराज की.